नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? तर माझं संध्याकाळचं रूटीन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तर प्लीज सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आरूची तब्येत आता ठीक झालेली आहे आणि छान खेळायला वगैरे लागलेली आहे. तर मी आता आयुषला स्कूलमधनं घेऊन येताना भाजीला घेऊन आले होते. तर म्हटलं भाजी नीट करून ठेवू, म्हणजे आपल्याला सोपं पडतं स्वयंपाक करताना पटकन घ्यायला. तर अशी कोथिंबीर छान होती, एकदम ताजी फ्रेश गावरान होती. एक आजी घेऊन बसल्या होत्या, मग मी त्यांच्याकडनं घेऊन आले ती कोथिंबीर, म्हटलं नीट करून घ्यावं. तर आता बघा, मला एक काम असतं आणि हिचं जास्त कामाला वाढवून ठेवायचं असतं. सगळे झाकणं माझ्याकडनं उघडून घेतले तिने आणि माझ्यासोबत आता कोथिंबीर नीट करणार आहे माझी राणी. तर मुली लवकर काम करायला लागतात हे ऐकलं होतं, पण हे तुम्ही समोरच पाहू शकता, कारण मुलांचं काहीच हेल्प होत नाही. माझा मुलगा 10-12 वर्षांचा आहे, पण त्याची हेल्प मला काहीच होत नाही. पण माझी एवढीशी माझी राजकुमारी आहे ना, तर मला सर्व काम करू लागते, म्हणजे वाढवून पण ठेवते आणि करू पण लागते. तर तुम्ही पाहू शकता. तर मी तिला सांगत होते, बाळा तू व्यवस्थित कर, नाही तर ठेवून दे साईडला. मग ती लागली माझ्याकडे बघायला. तिला आता दुसरं काहीतरी कांड करायचं आहे म्हणूनच अशी बघते ती. आता शांत बसते बसते आणि पुन्हा तिने दुसरा डबा घेतला. अशी तिची मस्ती चालू होते. मग छान वाटतं मुलांसोबत मस्ती करत काम करायचं, आपला दिवस कसा जातो तेही समजत नाही. तर ती छान अशी भाजी पण नीट करत होती, जमतं बरं का तिला. तर मला खूप असं वाटत होतं की बाबा हिचं काय चाललंय, आणि ती थोड्या वेळासाठी घाबरली, नंतर मलाच हसवायचा प्रयत्न करत होती. तर ते म्हणतात ना, मुली आईची मैत्रीण असते, तर सेम तसंच झालेलं आहे. ती आल्यापासून ना मला कुठल्याच गोष्टीचं असं दुःख वाटत नाही. आणि आमची भाजी नीट करून झाली तर मॅडम मी डबे ठेवूस तर झाडून काढूस तर त्यांचं भाजीचा कचरा भरणं चालू होतं. म्हणजे एवढी हेल्प करतायत मला, बघू शकता तुम्ही. तर तिला म्हटलं बाई भर, मी झाडून काढते, जेवढं होईल तेवढं कर. नाही करून दिलं ना मग रडत बसायचं 1-2 तास, मग तोंडच बंद नाही होत. त्यासाठी त्यांच्या मनासारखं वागलं ना मग थोड्या वेळ ते करतात आणि लगेच सोडून देतात. मग आपण काय करतो, त्यांना ओरडत बसतो, मग ते जास्त मुद्दाम करतात, म्हणून त्यांच्या मनासारखं वागायचं. तर छान असं झाडून काढलं, स्वच्छ केलं आणि म्हटलं झाडून काढल्यानंतर आपल्याला दिवाबत्ती करायची असते ना, दिवाबत्ती केल्यानंतर आपण झाडून काढायचं नसतं असं म्हणतात. म्हणून म्हटलं आधी ह्याला झाडून घ्यावं, कारण खूप माती होती ना, खाली पेपर पण नव्हता घेतला म्हणून सगळी माती ना अशी खाली पडली होती जमिनीवरती. मग ते सगळं भरून घेतलं, झाडून काढलं. मग त्याच्यानंतर म्हटलं आता चला दिवाबत्ती करून घ्यावं. 6:30 वाजले होते आणि अंधार पडला होता. मग म्हटलं देवाची पूजा केली ना मग आपल्याला बाकीच्या गोष्टी करता येतात. दिवा लावला ना मग असं घर कसं फ्रेश फ्रेश वाटतं, मन प्रसन्न वाटतं ना, म्हणून मी दिवा लावून घेतला. आणि रोज रात्री हिला अशी उभा करते आणि दिवाबत्ती करून घेते. मग तिला पण खूप आवडतं, असं देवाची आवड व्हायला लागलेली तिला. आणि तिला जास्त स्वामींची सेवा करायला खूप आवडतं. स्वामींच्या मंदिरात गेल्यावरती स्वामींकडे एकटकच पाहत असते, हात जोडून उभी असते. तर असं धूप दिवा करून घेतला मी आणि खूप छान असं वाटत होतं. धूपचा वास खूप छान येत होता, म्हणजे नाही का एकदम फ्रेश वाटत होतं त्या वासाने. त्याच्यानंतर धूप लावलं आणि म्हटलं टिक्का लावून घ्यावं. तर असं छोटंसं मंदिरासारखं आहे, तर त्याच्यामध्ये मी धूप ठेवलं लावून.
कपाळाला टिक्का लावल्याशिवाय देवपूजा पूर्णच होत नाही, म्हणून टिक्का लावला आणि हिचे थोडेसे लाड केले. मग लयच लाडात यायला लागले. म्हटलं बाई तू बस आता स्वयंपाक करून घेऊ दे मला. तर मग मी स्वयंपाकाची तयारी केली. तर आज बनवणार होते बटाट्याची भाजी. तर खूप दिवसांनी बटाटे आणले होते. म्हटलं बटाटे जास्त प्रमाणात खात नाही कारण तब्येत खूप होती. तशी आधी माझी तब्येत भरपूर आहे आणि असे बटाटे वगैरे खाल्ले ना तर मग कमीच होत नाही, म्हणून म्हटलं चला कधीतरी असू द्या, मुलांना पण खूप आवडतात बटाटे, म्हणून मी आज बटाट्याची भाजी, रस्सा भाजी मस्त झणझणीत असं बनवणार होते. तर प्रत्येक महिलांना संध्याकाळी स्वयंपाकाचं खूप टेन्शन असतं, म्हणजे काय भाजी बनवायचं ह्याचं खूप टेन्शन असतं. आता आरूची तब्येत ठीक असल्यामुळे माझ्या डोक्याचं टेन्शन गेलेलं आहे, कारण ती आजारी होती ना तर ती कसलीच खेळत नव्हती, म्हणून खूप टेन्शन यायचं आणि ती उलट्या करत होती ना त्याने तर जास्त भीती वाटत होती, कारण भीतीच वाटते लहान मुलं, आपण मोठे लोक पण सहन करू शकत नाही ना. मग बटाट्याचे साल होते ना ते एका डब्यामध्ये भरून घेतले, कारण किचनवर राडा झाला ना स्वयंपाक करू वाटत नाही आणि थोडा आहे तो तोपर्यंतच आवरलं ना तर मग जास्त लोड येत नाही आपल्याला, नाही तर मग किचनवर खूप जास्त पसारा होतो. मग असं एक डबा घेतला मी, त्याच्यामध्ये सगळं कांद्याचे टरकळे वगैरे मी काढून ठेवत होते, म्हणजे जास्त राडा होत नाही आपला आणि वेळ पण वाचतो आपला, नाहीतर किचन साफ करायला खूप वेळ जातो. आपण सकाळी किचन धुवून घेतलेलंच असतं ना, मग आपण जर हे सगळं पसारा खाली टाकला ना तर आपल्याला सारखं सारखं गॅस धुवून काढावं लागतं. म्हणजे छान शेंगदाणे लाल भाजून घेतले आणि साईडला काढून घेतले. लगेचच तेल घेतलं आणि तेलामध्ये आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर हे तुमच्यासोबत मला शेअर करायला खूप आवडतं आणि तुम्हीही माझ्या व्हिडिओला छान सपोर्ट करता, त्यांच्यासाठी खरंच तुमच्या मनापासून आभारी आहे. तर मी याच्यामध्ये कांदा मिक्स करून घेतला. तर अशा प्रकारे भाजी कोण कोण बनवतं, कोणाच्या घरी बनवतात अशी बटाट्याची भाजी, तर नक्की सांगा मला. प्रत्येकाची वेगळी पद्धत असते भाजी बनवण्याची, तर माझी पद्धत वेगळी आहे. तर मी कोणाची शिकलेली नाही, माझ्या मनानेच करते, पण छान होते अशी भाजी. आमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडते, म्हणजे मुलांपासून मिस्टरांना सगळ्यांना आवडते. तर मी नेहमी तर असंच बनवत राहते, कधी कधी बनवते वेगळं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. याच्यामध्ये टोमॅटो टाकलं ना तरी खूप छान होतं, पण माझ्याकडे आता टोमॅटो नव्हता, म्हणजे मी आणायचंच विसरून गेले ना, म्हणून मी आता टोमॅटो नाही टाकू शकले. आणि टोमॅटोने पण एकदम मस्त असं टेस्ट होते. तर हा घरगुती सोलापुरी मसाला आहे, तर मी एक दिवस तुमच्यासोबत शेअर करेन, कारण मसाला बनवताना तर नक्कीच टाकेन मी तुमच्यासोबत, म्हणजे व्हिडिओ शेअर करेन. तर लगेच असं पाणी टाकून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये पाणी ना गरम टाकायचं, म्हणजे भाजीला एक वेगळीच चव येते. आणि एक उकळी फुटली ना की शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचं. तर अशी छान आपली भाजी जर रेडी झाली तर दुसरी भाजी मी बनवणार आहे मेथीची, कारण दोन भाजी लागतात, एक पातळ आणि एक सुकी, म्हणून मी इकडे मेथी बनवून घेते. तर कढई एवढी मोठी झाली ना तर त्याप्रमाणे भाजी खूप कमी होणार आहे, कारण मला माहितीच नव्हतं एका पेंडीमध्ये एवढी छोटी भाजी होईल, नाही तर मी दोन पेंडी घेऊन आले असते, कारण एक घासाची भाजी म्हणतात ना तेवढीच भाजी झालेली आहे. तर हीच पेंडी आपल्याला 40 ते 50 रुपयाला दिली जाते. तर एवढी महागाई वाढली ना की काय सांगायचं, भाज्या खाणंसुद्धा खूप अवघड झालेलं आहे. तर असं एकदम साधे सिंपल पद्धतीने मेथी बनवणार आहे मी. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण कांदा टाकून घेतलेला, नंतर आपल्याला मेथी टाकून घ्यायची आणि अशी छान वाफरल्या गेली ना मग त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरचीचा कूट, लसूण आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि अशी छान मस्त भाजी होते ना, तर नक्की ट्राय करा. आपण कधी कधी ना शेंगदाण्याचा कूट वगैरे पहिल्यांदा टाकून घेतो, तशी पण एवढी खास नाही होत, पण अशी करून बघितले ना तर खूप छान होते. म्हणजे माझी पद्धत तर हीच आहे, मी अशीच बनवते.
तर इथं माझ्या दोन्ही भाज्या रेडी झालेल्या आहेत. मला आहे ना एक अर्धा पाऊण तास हा स्वयंपाक बनवायला लागतो. तर दोन्ही भाज्या झाल्यानंतर म्हटलं एका साईडला भात लावावं आणि आपण लगेच भाकरी करून घ्यावं. तर भाकरी काही 2-3च लागत असतात. तर आत्ता माझा 9चा टायमिंग होता, तर मिस्टर 11 वाजता येतात. म्हटलं ही सगळं झालं आवरून घेते आणि मग भाकरी बनवून घेते, कारण मिस्टरांना गरम भाकरी लागतात, कारण दिवसभर काम केलेलं असतं, मग संध्याकाळी खूप असं ताजं ताजं जेवण लागतं ना, म्हणून मग मी उशिराच बनवते. मुलांना बनवून देते आणि मिस्टरांना पण उशिरा बनवते. भाज्या वगैरे सर्व बनवून घेते. तर असं टायमिंग आहे माझं, कारण ते दिवसभर जातात कामाला, मग एक संध्याकाळचं आपण नाही का तेवढं करू शकत त्यांच्यासाठी, म्हणून संध्याकाळी मी भाकरी बनवते ताजं ताजं. तर कोण कोण ताज्या भाकरी बनवतं किंवा किती पण टाईम होऊ दे, मला भरपूर लोकं म्हणतात की एवढ्या उशिरा कसं काय स्वयंपाक बनवते नाही का. तर कसं असतं, अहो आपल्यासाठी दिवसभर काम करतात, मग आपण त्यांच्यासाठी एवढं करू शकत नाही का. तर माझं सगळं आवरून झालेलं आहे, फक्त भाकरी राहिल्या आणि किचन पण लगेच साफ करून घेतलं, म्हणजे आपल्याला जास्त लोड येत नाही आणि आपण निवांत होतो. तर सर्व स्वयंपाक आवरल्यानंतर आयुषला एक तास स्टडी करायला बसवायला लागतं. त्याचा अभ्यास वगैरे झाला ना मग मी निवांत होते, कारण मला पण व्हिडिओ वगैरे काढायचे असते. मग आमच्या आरूला थोडा वेळ मोबाईल दिला होता, तिला वाटलं मी घ्यायलाच आले म्हणून ती लागली रडायला. तिला म्हटलं बाई नाही घेणार आहे मी, म्हटलं बस तू. आयुषला म्हटलं चल अभ्यास घेते तुझा. मग तो बसला, ते सांगत होता काय काय घ्यायचं. त्याला अभ्यासाला बसले की जरा भीती वाटते की आता मम्मी मला काही ओरडणार आहे का काय, म्हणून तो सारखा माझ्याकडे बघत असतो. असं दाखवून देतो की त्याचं काहीतरी कंप्लीट झालेलं नाही आहे म्हणून तो घाबरतो, मम्मी अचानक मला काय विचारेन असं त्याच्या मनात चालू असतं बरं का. आता त्याच्यासोबत आरूकडे पण थोडंसं लक्ष देत होते, पण तिचं काही खेळण्यामध्ये लक्ष होतं. तर असं माझं संध्याकाळचं रूटीन असतं, सगळं मी टायमिंग सेट केलेलं आहे, तेवढ्या टायमिंगमध्ये ह्या गोष्टी माझ्या सगळ्या ॲडजस्ट होतात, कारण ह्याला ट्युशन नाही ना, तर ह्याला थोडं लक्ष द्यावं लागतं. तर असं असतं माझं संध्याकाळचं रूटीन. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक कमेंट करा.